दही जमवताना तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवून जर दही जमवलं तर ते दही एकदम परफेक्ट असं जमवल, एकदम घट्ट दाटसर आणि खायला खूप जास्त आंबट न राहता एकदम परफेक्ट असं दही आपल्याला मिळेल. त्या दह्यासोबत तुम्ही कोणतेही पदार्थ बनवाल तर रुचकर बनतील. आणि त्याआधी दोन दिवस जरी तुम्ही हे दही फ्रीजमध्ये ठेवून खालात तरीही दही अजिबात जास्त आंबट होणार नाही की ना आंबूस होणार नाही. तुम्ही इथे पाहू शकता एकदम छान घट्ट आणि दाटसर दही इथं छान असं जमलेलं आहे. चला तर मग रेसिपी पाहूयात. त्यासाठी पातेल्यामध्ये दूध घेऊन दूध छान असं मीडियम फ्लेमवरती थोडंसं जास्त वेळ गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्याच्यानंतर दूध कोमट करून घ्या. कोमट झाल्याच्यानंतर आपल्याला ज्या भांड्यामध्ये विरजण लावायचं आहे ते भांडे घेऊन एका वाटीमध्ये थोडंसं दही घेऊन ते दही थोडंसं फेटून घ्या. फेटून घेतल्याच्या नंतर जास्त प्रमाणात दही न घालता एक पाव चमचा दही घालायचा आहे आणि ते भांड्याला पूर्ण असं पसरून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता पसरून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये दूध ओतून घ्या. असं केल्यामुळे एकदम सर्वीकडून असं दही एकदम छान असं परफेक्ट जमतं. मी तुम्हाला दाखवते. हे पहा, रात्रभर इथं ठेवलेलं आहे. मी दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला इथं दाखवत आहे. दही एकदम परफेक्ट छान असं जमलेलं आहे. आता हे लगेच फ्रीजमध्ये ठेवून द्या, ह्याच्यामुळे दही जास्त आंबट होणार नाही.